ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. ठेवा स्वामींवर विश्वास, लागू द्या स्वामी नामाचा ध्यास, आपोआप लाभेल स्वामींचा सहवास, स्वामी सदैव राहतील आसपास. नमस्कार. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठामध्ये 1008 कोटी नामजप संकल्प हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपाआशीर्वादाने चालू आहे. आपल्या मठाप्रमाणे कुसूर येथे देखील श्री गुरुपौर्णिमा अगदी उत्साहात संपन्न झाली. त्यावेळी प्रबोधनकार महेश राऊत यांच्या उपस्थितीमध्ये व श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर या मंदिराचे विश्वस्त व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा प्रचार करणारे असे स्वामींचे लाडके भक्त हरिभक्त परायण तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पांतर्गत ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण जमलेल्या स्वामी सेवेकरांबरोबर करण्यात आले. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री.
व झालेल्या नामजपाची सेवा ही आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.